नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या Shraddhas channelमध्ये. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, नवीन रेसिपी ज्याचं नाव आहे आवळ्याचं लोणचं. आंबट गोड असं छान लोणचं आपण तयार करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया, त्याआधी सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. लोणचं करण्यासाठी मी इथे आवळे घेतलेले आहेत, ते आपण वाफवून घेऊया. त्यासाठी मी इथे कढई कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अशी चाळणी ठेवून घेतलेली आहे. तुम्ही कुकरचा डबासुद्धा घेऊ शकता किंवा छिद्र असलेली चाळणी किंवा कुठलं काही घ्या, म्हणजे जेणेकरून आवळे छान शिजतील. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा एक दोन शिट्टी करून वाफवू शकता, पण आपल्याला फोडी पीसेस दिसले पाहिजे, अगदी आपल्याला पेस्ट नको, त्यामुळे शिट्टीचा थोडा अंदाज येत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने वाफवून घेतलेले आहेत. तर मी एक किलो आवळ्याचं लोणचं करत आहे. लोणचं हे वर्षभरासाठी नाही, मी तात्पुरतं खाण्यासाठीच करत आहे, कारण कुठलंही लोणचं आमच्याकडे नवीन असतानाच खाण्यात येते, जुनं झाल्यानंतर कोणीच ते खात नाही. तर मी असं फोकच्या साहाय्याने, जो काटेचा चमचा असतो त्याच्या साहाय्याने मी दाबून बघितलं तर आपलं शिजलेले आहे आवळे. आता जे लोणच्यासाठी आपल्याला मसाले पाहिजे असते ते आपण तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे सोप, अर्धा चमचा मेथी, अर्धा चमचा जी कलोंजी असते आपली ती, आणि धने घ्यायचे. तर धन्याची पावडर माझ्याकडे अवेलेबल होती, अख्खे धने नव्हते, त्यामुळे मी धने टाकलेले नाही आहे. तुमच्याकडे जर धने असतील तर याच्यामध्ये या स्टेजला धनेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत एक चमचा, आणि छान रोस्ट करून घ्यायचं आहे, छान लाल तपकिरी लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला रेडीमेड मसाले पाहिजे असेल तर तुम्ही रेडीमेड मसालेसुद्धा टाकू शकता, पण घरचे सुके मसाले वापरून लोणचं अगदी खूप छान आणि चविष्ट होतं. तर असा कलर येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. जाडसर वाटून घेतलं तरी चालेल किंवा अगदी पावडर फॉर्ममध्ये बारीक केलं तरीही चालेल. तर मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक किलो आवळ्यासाठी एवढा मसाला सफिशियंट आहे आणि नंतरही आपण वरून मसाला टाकणार आहे. तर मी सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी फोडी काढून घेतलेल्या आहेत, अगदी बारीक पण नाही केलेले आहेत, म्हणजे एवढे काप ठीक आहे असे. आणि तुम्हाला माहितीच आहे की किती महत्त्वाचं असते आवळा हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी, डोळ्यांसाठी, केसांसाठी. विटॅमिन सी असते आणि भरपूर काही त्याच्यामध्ये पोषक तत्व असतात. तर आता आपण लोणच्याची फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतलेलं आहे. छान तडतडू द्यायचं आहे. मोहरीला छान तडतडली की त्याच्यावरती जिरं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे सुके मसाले असतात आपले घरचे, कलोंजी झाले, सोप झालेले आहे, जे आपण म सुके मसाले वाटून घेतलेले आहेत तेच थोडे मसाले आपण तेलामध्ये सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. आणि ज्या आपल्या फोडी होत्या त्या फोडीसुद्धा मी टाकून घेतलेल्या आहेत याच्यामध्ये.
जर तुम्हाला वाटत असेल की थोडा काळा कलर आलेला आहे फोडीला, ते खराब होऊन जाईल लोणचं, तर तुम्ही स्किप करू शकता, काढून टाकू शकता. पण मी इथे लगेच म्हणजे महिनाभर खाण्यासाठी करत आहे, त्यामुळे मी या फोडी टाकलेल्या आहेत. लोणचं अगदी खराब वगैरे होत नाही, कारण आपण मीठ पण टाकतो, त्यामुळे टिकतं ते लोणचं. आणि असं छान आपण परतून घेऊया. पावर कमी करायची आहे गॅसची, अगदी हाय फ्लेमवरती नाही करायचं आहे. आणि मी याच्यामध्ये कलोंजी टाकलेली आहे, जिरं, मोहरी, सोप टाकलेलं आहे आणि थोडं मेथीदाणे टाकलेले आहेत. बाकी काहीही बाहेरचा मसाला काहीच वापरलेला नाही आहे. तर छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना थोडंसं चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल लोणच्यामध्ये हिंग तर स्किप केलं तरी चालेल किंवा तेलाच्या फोडणीमध्ये हिंग टाकलं तरी चालेल. आता टाकायचं आहे थोडं हळद, थोडी तिखट जी मिरची असते ती आणि थोडं देगी मिर्च कलरसाठी धने पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि सेंध मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. सेंधा मीठनी चव खूपच छान येते. आणि थोडाफार गरम मसाला, जो घरगुती गरम मसाला असतो तो टाकून घ्यायचा आहे. खूपच छान चव येते गरम मसाल्याने. तुम्हाला वाटत असेल की लोणच्यामध्ये काय आहे गरम मसाला, पण थोडाफार तरी टाकून बघा, तुम्हाला चव स्वतःलाच कळून येईल की तुम्ही असं तुम्हाला वाटत असेल की आवळ्याचं लोणचं म्हणजे अगदी तुरट वगैरे असतं, पण खरंच सांगते अशा पद्धतीने तुम्ही लोणचं करून बघा, महिनाभराचं काही आठ दिवसामध्येच फस्त होऊन जाईल. त्याच्यानंतर मी अर्धा म्हणजे दोनशे ग्रॅम जवळपास मी गूळ किसून घेतलेला आहे आणि आता तो छान गूळ वितळेपर्यंत आणि थोडंफार म्हणजे पाकावर नाही आणायचं आहे आपल्याला, पण थोडंफार परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, अगदी लागू द्यायचं नाही आहे, त्याची काळजी घ्यायची आहे. छान आपल्याला मिक्स करून घेऊया. हा म्हणजे ती गुळाची वेली होती त्यामुळे अगदी चिकट आहे आणि तो थोडा वेळ लागत आहे त्याला वितळायला. तर अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही बघू शकता आता वितळलेला आहे आणि कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे. अगदी ते उन्हाळ्यामध्ये आपण कच्च्या कैरीचं जे मेथांबा करतो ना किंवा मेथी आंबा ज्याला म्हणतो, बस सेम तसंच फ्लेवर ओडर येत आहे, तसंच सुगंध दरवळतो आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जवळपास सात ते आठ मिनटं छान परतून घ्यायचं आहे. अगदी पाकावर आणायचं नाही आहे, कारण पाकावर जर आणलं तुम्ही तर कालांतराने थंड झाल्यानंतर ना त्याची फोडसुद्धा तुम्हाला चमच्याने घेता येणार नाही. त्यामुळे गूळ छान वितळेल आणि छान सगळ्या फोडींमध्ये तो मिक्स होईल एवढंच आपल्याला कर म्हणजे करून घ्यायचं आहे, जास्त पाकावर आणायचं नाही आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये तर आता खूप आवळे बघायला मिळतात आणि एवढे पदार्थ आहेत ना, एवढे पदार्थ आहेत आवळ्याचे की तुम्ही रोज जरी खाल्ले तरी तुम्हाला वर्षभर पुरतील, तीनशे पासष्ट दिवस पुरतील, एवढे काहीतरी मेनू आहेत. आणि खरंच तर तुरट पदार्थ ज्यांना आवडतात किंवा आंबट गोड खाण्याचे जे शौकीन असतात ना त्यांच्यासाठी तर हे मेजवानीच ठरेल. आणि फक्त एक जिभेचे चोचले पूर्ण करण्यासाठी नाही तर शरीरासाठी सुद्धा खूप छान आहे, पौष्टिक आहेत, गुणधर्मयुक्त असा आवळा आहे.
तर आपलं आवळ्याचं लोणचं बनवून तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बघू शकता कलर आणि मसाले जे आपण टाकले आहेत सुके ते किती छान दिसत आहेत. तर चला, अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असेल तर नक्की फॉलो करा आपल्या पेजला. धन्यवाद.